नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipe आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby mhaske recipe घेऊन आलेली आहे.
sabudana khichdi बऱ्याचदा काय होते की खिचडी आपण केली की ती कडक होते, थंड झाल्यावर वातड होते. तसेच ती होऊ नये म्हणून आपण आज खूप काही टिप्स शेअर करणार आहोत. साबुदाणा मी हा रात्रभर भिजवलेला आहे. आपण पाहू शकता की जेवढा व्यवस्थित साबुदाणा भिजलेला असतो तेवढीच खिचडी मऊसूद बनते. साबुदाणा स्वच्छ धुवून मी भिजत ठेवलेला होता. रात्रभर भिजवून व्यवस्थितरित्या भिजल्यामुळं हा शीत बघा किती सुंदर फुललेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण हा साबुदाणा घेतल्यानंतर आपली ही sabudana khichdi मस्त मोकळी मोकळी होते. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवूया, sabudana खिचडीला सुरुवात करूया. या ठिकाणी आता आपण सर्वात अगोदर घेतलेला आहे साबुदाणा. तर आपण बघू शकता किती सुंदर याचे शीत फुलून फुगलेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर हा आपला या ठिकाणी भिजलेला. तर या ठिकाणी यामध्ये आता आपण ऍड करूया शेंगदाण्याचा कूट. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतले होते, त्याची साल काढून अशा पद्धतीने मी याचा हा कूट तयार करून घेतलेला आहे. आणि हा जाडसरच केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक देखील कूट तयार करू शकता, पण आमच्याकडे हा जाडा भरडाच कूट आवडतो सर्वांना, त्यामुळे मी अशा पद्धतीचा हा केलेला आहे. तर हा संपूर्ण आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स केल्यावर संपूर्ण साबुदाण्याला हा कूट व्यवस्थितशीर लागतो. सर्वात अगोदर आता आपण ही कढई तापवून घेऊया. आपली ही कढई तापल्यानंतर यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत गावरान तूप. तर मी गावरान तुपानेच नेहमी sabudana खिचडीला फोडणी देत असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल घेऊ शकता. तर मी नेहमी तुपानेच देते, त्यामुळे आपण आता हे तूप तापत ठेवलेले आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपले हे तूप छान तापलेले. यामध्ये आता आपण घालूया जिरे आणि हे जिरे छान तडतडले आहेत. यामध्ये आता आपण ही चिरलेली हिरवी मिरची देखील ॲड करूया. आणि तुपामध्ये मस्त जिरे आणि मिरची ची फोडणी एकदम कडक बसलेली आहे आणि एकदम मस्त खमंग सुगंध दरवळत आहे किचनमध्ये. यामध्ये आता आपण हे शिजवून घेतलेले बटाटे याची साल काढून अशा पद्धतीने हे काप करून घेतलेले यामध्ये ॲड करून घेतलेले आणि संपूर्ण हे छान आपण तुपात परतवून घेतलेले आहे. आपण बघू शकता बटाटे ऑप्शन आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. हे छान मस्तपैकी हे तुपात फ्राय झालेले आहेत. आता आपण यामध्ये ॲड करूया साबुदाणा. तर हा साबुदाणा आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण याला अगोदरच शेंगदाण्याचा कूट लावून घेतलेला आपण बघितलेलाच आहे व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेऊया.
फोडणी बसल्यानंतर हे आपण लो टू मीडियम गॅसवर छान मस्तपैकी मिक्स करून घेत आहोत. यामध्ये आता आपण ॲड करूया थोडीशी आपण यामध्ये साखर घालूया. साखरेने काय होते की हे शीत न शीत मोकळे राहते आणि खूप सुंदर देखील चव येते. तर यामध्ये आता आपण घेऊया चवीनुसार मीठ. साखर आणि मीठ तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रमाण बघून घेऊ शकता, किती साबुदाणा घेताय त्या पद्धतीने तुम्ही घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. साबुदाण्याची खिचडी ही तुम्ही तर नेहमीच केली असेल, पण अशा पद्धतीने ही नक्की तयार करून बघा. तर बघा या ठिकाणी आपण हे संपूर्ण मिक्स करून घेतलेले, याची एक पाच ते दहा मिनिटं आपण ही वाफ काढणार आहोत. गॅस लो टू मीडियम ठेवून आपण या पद्धतीने झाकण ठेवून याची छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आपण बघू शकता हा साबुदाणा छान फुलून ट्रान्सपरंट झालेला आहे. हे आपण मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. साबुदाणामध्ये एकदम मऊसूत झालेला आहे आपण बघू शकतो आणि एक दाणा ना दाणा याचा परफेक्ट ट्रान्सपरंट दिसत आहे. तर कुठेही चिटकत नाही आणि मिक्स करताना देखील जाणवत नाही, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. तर खिचडी गरमागरम छान लागते आणि हे दह्यासोबत आपण हे देखील खाऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने यामध्ये आता आपण मिक्स करून घेतलेली आहे कोथिंबीर. तर ही कोथिंबीर छान एकदम मस्तपैकी बारीक अशी मी चिरून घेतलेली आहे. तर खूप सुंदर या ठिकाणी आपल्या साबुदाण्याचा सुगंध दरवळत आहे. छान आपण ही तुपात केलेली मऊसूत sabudana khichdi अशा पद्धतीने बघा आपली ही खूप सुंदर या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी आपली ही गरमागरम खिचडी तयार झालेली आहे. तर ही खिचडी आपण दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत लिंबाचा रस असेल तर एकदम अप्रतिम लागते. तर चला या ठिकाणी आपली ही उपासा समयातली ही खाण्यासाठी खिचडी, तर चला ही मस्तपैकी आपली ही खिचडी तयार झालेली आहे.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या रेसिपीला असाच छान प्रतिसाद असू द्या. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून रेसिपी येईल तर सर्वात अगोदर आपल्यालाच नोटिफिकेशन मिळेल. अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात.